मैं मेरे फॉलोअर्स से गुजारिश करूंगा कि आप BC news India को लाइक करें, सब्सक्राइब करें, उससे जुड़ें और शेख जुबैर की ताकत बने BC news India.
आज आम्ही शिवसेनेच्या वतीने तहसीलदार मॅडमला रेशन दुकानदार आणि जे रेशन लाभार्थी आहे, ज्यांना जुलै महिन्यामध्ये रेशन मिळालेलं नाहीये, त्यासाठी निवेदन दिलं आहे. आणि रेशन मिळण्याचं न मिळण्याचं जे कारण आहे, ते ऑनलाईन जी प्रोसेस आहे रेशनची, ती मशीन त्या नादुरुस्त असल्यामुळे किंवा ऑनलाईन प्रॉब्लेम असल्यामुळे जुलै महिन्यामध्ये कुठल्याच रेशन धारकाला रेशन मिळत नाहीये. आम्ही तहसीलदारांना मागणी केलेली आहे की 17 तारखेला केंद्राचा आदेश आहे राज्य शासनाला की जर मशनीमध्ये प्रॉब्लेम असेल, सर्व्हरमध्ये प्रॉब्लेम असेल, तर त्या महिन्यामध्ये ऑफलाईन रेशन वितरण करावं. तो आदेश सुद्धा आम्ही मॅडमला दाखवलेला आहे आणि त्या आदेशाच्या प्रतनुसारच मॅडमने तात्काळ दखल घेऊन 2च दिवसात नागरगोजे साहेब जे अन्न पुरवठा शाखेचे अधिकारी आहे, त्यांना बोलवून 2 दिवसामध्ये प्रत्येक रेशन दुकानदाराला आदेश काढून 2 दिवसामध्ये ऑफलाईन रेशन हे भुसावळकरांना आणि भुसावळ तालुक्यातील नागरिकांना मिळणार आहे असं आम्हाला सांगितलेलं आहे. 2 दिवसात जर नागरिकांना, लाभार्थ्यांना रेशन नाही मिळालं तर आम्ही शिवसेनेच्या वतीने याच ठिकाणी आंदोलन करू आणि लाभार्थ्यांना त्यांचा हक्क मिळवून देऊ. जय हिंद.